नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं SHIVADNYA NAVODAYA CLASSES पुन्हा एकदा तिसरं लेक्चर घेऊन येतोय मी. ओके, विभाज्यतेच्या कसोट्या या प्रकरणावरलं कितवं लेक्चर? तिसरं. हा, आता वाटलं वर्गात असल्यासारखं, निवळ मरेल मुरगे नाही बसलेले इथं, बरोबर? सगळे चांगले पोरं बसलेले, तसे एनर्जी असणारे. हां, असे नाहीत ना तुम्ही खेड्यातल्यासारखे असे स्ट्रॉंग आहात आम्ही, असं दाखवा. असो, तर ज्या विद्यार्थ्यांना ओके पहिलीच रिक्वेस्ट करतो, ती शेवटी करतोय, कुणी ऐकत आहे का नाही की, त्याच्यामुळे सुरुवातीलाच सांगतो या व्हिडिओमध्ये. ओके, नवोदय प्रवेश परीक्षा दोन हजार सव्वीससाठी SHIVADNYA NAVODAYA CLASSESची आपली बॅच चालू झाली आणि ज्या विद्यार्थ्याला क्लासेसला येऊन शिकता येते त्यांना शिका, ज्याला शिकता येत नाही क्लासला येऊन त्यांना यूट्यूबचे माझे व्हिडिओ बघा. जे क्लासमध्ये शिकवतोय तेच यूट्यूबला आहे. फक्त घरी आणि इथं राहण्याचा वेगळा काय फायदा एकच आहे, इथं होमवर्क चेक कराय मास्तर आहे, अभ्यास करून घ्यायला मास्तर आहे, बरोबर आहे का? अभ्यास मी चेक केलं तर तुम्ही अभ्यास करता, नाही तर करत करत हां नाही, म्हणूनच इथं यायचं. आणि जे खरंच सेल्फ स्टडी करतंय त्यांना घरी बघितले व्हिडिओ तरी काय हरकत नाही. ओके, तर ज्यांना कोणाला ज्या विद्यार्थ्यांना शिकवलेला आवडत असेल त्यांना आपल्या चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. ज्यांना रोजचा व्हिडिओ पाहिजे असेल, आल्या आल्या कळायचा असेल त्यांना लाईक करा. ओके, आणि ज्या पोरायला वाटत असेल आपल्याबरोबर आपल्या मित्राचंही चांगलं व्हावं आहे का नाही, त्यांना शेअर बी करा व्हिडिओ. मित्रायला, वर्ग मित्र जे असतील तुमच्या वर्गातले मित्र त्यांना शेअर करा, ठीक आहे, त्यांच्या व्हॉट्सअपला शेअर करा. छान असे व्हिडिओ चालू आहेत. तर आज आपण तिसरं लेक्चर घेतोय तिसऱ्या प्रकरणाचं. प्रकरणाचं नाव आहे विभाज्यतेच्या कसोट्या. तर पहिला प्रश्न तिसऱ्या लेक्चर मधला, खालीलपैकी कोणत्या संख्येला सहाने निशेष भाग जातो? सहाने कधी भाग जातो हे काय म्हणते, सहाने निशेष भाग जातो कसं कळतंय? त्याला सहाची कसोटी माहित पाहिजे. ज्या संख्येला दोन आणि तीन ने भाग जातो त्याला सहाने भाग जातो. मग दोन न कधी भाग जातो हे बी माहित पाहिजे. लक्षात घ्या, ज्या संख्येच्या एकक स्थानी चार, ज्या संख्येच्या एकक स्थानी लक्षात घ्या काय असेल, शून्य दोन चार सहा आठ. काय म्हणतोय मी, शून्य दोन चार सहा आठ. इथं दोन आहे म्हणजे दोन न भाग जातोय, इथं चार आहे दोन न भाग जातोय, इथं देखील चार, इथं देखील चार. चारही ऑप्शनला दोन ने भाग जातोय. आता दोनच भाग जाऊन चालणार नाही, कितीनं भाग गेला पाहिजे? तीन न भाग कधी जाईल? अंकाच्या बेरजेला तीनने भाग गेला तर त्या संख्येला तीनने भाग जातो. करा बेरीज एका एका अंकाची, चार आणि तीन सात, सात आणि सात चौदा आणि दोन, आता इथं सोळा आलं, सोळाला तीन भाग जात आहे का? नाही, म्हणजे या संख्येला सहाने भाग जाणार.
गुड. याला दोन न भाग गेलाय पण तीन न जात आहे का ते पाहावं लागेल. पाहूया. तीन न भाग कधी जातो? अंकाची बेरीज तीन न भाग जाणार आहे. नऊ सात सोळा दोन अठरा चार बावीस. बावीसला तीन न भाग जातो का? या संख्येला सहा न भाग जाईल का मग? नाही जाणार. आलं लक्षात? का बरं? दोन आणि तीन या दोन्ही अंकानं भाग गेला तरच कशानं भाग जाईल? सहाने. इथं दोन न भाग जातोय परंतु तीन न भाग जात नाही, म्हणून या संख्येला सहा न भाग जाणार नाही. पुढचा अंक बघू. इथं दोन न भाग जातोय, अंकाची बेरीज करा. सहा आणि पाच अकरा आणि तीन चौदा आणि चार. गुड. अठराला तीन न भाग जातो का? तीन एक तीन सख तीनने भाग जातोय. चार असल्यामुळं शेवट शेवटचा अंक चार असल्यामुळे दोनने भाग जातो. अंकाची बेरीज अठरा आल्यामुळं तीन न भाग जातोय. आणि ज्या संख्येला दोन व तीनने भाग जातो त्याच संख्येला कशाने भाग जातो? सहाने. म्हणून कोणता ऑप्शन बरोबर आहे? सी. Do you understand? समजलंय? टाईप नंबर वनचा प्रश्न आहे. काल असे भरपूर टाईप झाले आपले. चला तेविसावा प्रश्न. नेक्स्ट क्वेश्चन काय दिलाय? टाईप टू, दुसऱ्या टाईपचा प्रश्न आहे. ओके, स्टारचा क्वेश्चन. स्टार कसोट्यावर तीनच टाईपचे प्रश्न विचारले जातात. मगा विचारला तसा खालीलपैकी कोणत्या संख्येला दोन न भाग जाईल, तीन न भाग जाईल, चार न भाग जाईल, पाच न भाग जाईल, नुसता अंक चेंज करतात. आणि दुसरा प्रश्न असतो स्टारचा. कळलं? आता स्टारचा प्रश्न काय नीट ऐका. पाच आठ स्टार आठ या चार अंकी संख्येला कितीने भाग जातो? सहाने निशेष भाग जातो. तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? स्टारच्या जागी कोणता अंक येईल? ओके, आता पुढे लक्ष द्या. इथल्या जे दिलेत तेवढे आहे. काय लिहिलंय? पाच, परत काय आठ, इथं काय आहे? स्टार आहे, बरोबर. या चौकोनाच्या जागी काय? स्टार आहे ना. आणि त्याच्यानंतर पुढचा अंक कोणता आहे? आठ. आता शेवटचा अंक आठ असल्यामुळं या संख्येला काय होणार आहे? दोनने भाग जाणारच, बरोबर. आता आपल्याला कोणता अंक या स्टारच्या जागी ठेवल्यावर अंकाच्या बेरजेला तीन न भाग जाईल हे बघायचे. काय बोललो हे लक्षात येत आहे का? या स्टारच्या जागी, या रिकाम्या जागी या चार ऑप्शन पैकी कोणता अंक ठेवल्यावर तीन न भाग जाईल हे बघायचे. ओके, मग आधी ठेवून बघू, सुरुवात इथून करू, बरोबर. पहिलं तीन ठेवून पाहू. इथं जर तीन ठेवलं, तीन जर ठेवलं तर अंकाची बेरीज येते पाच, आठ आणि पाच तेरा, आणि हे आठ किती झाले? तेरा आणि आठ एकवीस. एकवीस मध्ये तीन मिळवले किती होतात? एकवीस मध्ये तीन मिळवले चोवीस. चोवीस ला तीन ने भाग जातो का? तीन आठ म्हणजे या संख्येला स्टारच्या जागी जर तीन ठेवले की दोन न भाग जात आहे आणि तीन न भाग जात आहे, म्हणजेच स्टारच्या जागी तीन ठेवा, ऑटोमॅटिक त्या संख्येला काय होईल? सहाने भाग जाईल. ओके, आता एक ठेवून पाहू, एक ठेवून बाकी सर्व अंकाची बेरीज किती आली? एकवीस. त्याच्यात एक ठेवलं तर किती होती? बावीस. बावीसला तीनने भाग जात आहे का? तीन भाग जात नाही, म्हणजे ह्याला सहाने देखील भाग जाणार. आता चार ठेवून बघा, एकवीस मध्ये चार जर मिळवले आपण, पुढे लक्ष द्या, एकवीस प्लस चार केले तर किती येते? पंचवीसला तीन न भाग जाते का? म्हणून या चार ठेवल्यावर देखील उत्तर तुमचं बरोबर येणार. दोन ठेवून बघा, मग या बॉक्सच्या जागी दोन ठेवलं, एकवीस प्लस दोन उत्तर किती आलं? तेवीसला चार न भाग जात आहे का? तेवीसला चार न भाग जात आहे का? तेवीसला चार न भाग जात आहे का? तीन न रे, तीन न. तेवीसला तीन न भाग जात आहे का? म्हणून या संख्येनं देखील, म्हणजे आपल्याला ज्या वेळेस स्टारच्या जागी तीन ठेवू त्याच वेळेस काय होतंय, अंकाची बेरीज बेरजेला तीन न भाग येतंय. पाच आठ आणि हे दिलेले आठ यांची बेरीज एकवीस, त्याच्यात हा तीन मिळवला चोवीस झाली, तीन न भाग जातो, तीन आठ चोवीस. मग शेवटचा अंक आठ असल्यामुळं दोन न भाग जातो, अंकाची बेरीज चोवीस आल्यामुळं तीन न भाग जातोय, म्हणून स्टारच्या जागी कोणता अंक ठेवावा लागेल? कळलंय काय? डोक्यात चाललंय काही का वरून चाललंय? वरून नाही चाललंय, डोक्यातच चाललंय ना? हा, वरून जायचं नसेल तर मस्त कटिंग करायची छान. ओके, केस वाढवायचे नाही, देवानंद व्हायचं नाही, कळलं का? केस वाढवून देवानंद होण्यापेक्षा काय ज्ञान वाढवून स्वामी विवेकानंद व्हा, असा सुविचार आहे. आम्हाला तेवढाच पाठ होता, कधी बी गेलं सर्वल्य सुविचार सांग, तेवढाच सुविचार सांगायचा. <laughs> कळलं का? तसं आहे, डोक्यात जर घुसवायचं असेल तर शिस्तीत राहायचं, डिसिप्लिन पाळायची, दिलेलं रोजचं काम रोज करायचं, नाही तर ओझं होतं त्याचं. रोज जेवढा हो हो अभ्यास दिला तेवढा कंप्लीट करायचा. ठीक आहे. असो, पुढचा क्वेश्चन, आठने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? पहिली गोष्ट, प्रश्न वाचल्या वाचल्या आठची कसोटी इथं आली पाहिजे डोक्यात, कळलं? हा, समजलं? आठची कसोटी लगेच डोक्यात आली पाहिजे. आता माझी सटकली. हा, आठची कसोटी सांगा काय आठची क याला म्हणते पोरं, याला म्हणायचं शिवाज्ञाची पोरं. प्रत्येक पोरग कसोटी वाचतंय, बरोबर आहे का? कसं लागत नाही तुम्ही नवोदयला, मी बघतो. आलं का लक्षात? असा जर अभ्यास केला ना बेटे, अर्धा वर्ग नवोदयला लागेल, अर्धा. पण तुम्ही शेवटपर्यंत लढाईच लढत नाही, मधीच हत्यार टाकून पळत सुटते. <laughs> हावलं यार, गनिम लय मोठा आहे म्हणते. तसं नाही करायचं, शेवटपर्यंत लढायचं. जवळ जवळ आपल्याला येत नाही ना तवर गणित सोडित राहायचं. पहा पुढं, आठने निशेष भाग कधी जातो? तुम्हीच आत्ता सांगितलंय. हे व्हिडिओतले पोरायनं जर ऐकलं तर म्हणते लय हुशार आहेत पोट्टे, आपण कशाला व्हिडिओ बघायचं, आपला कधी नंबर लागेना, आपण तर काहीच केलं नाही असं म्हणते. आलं का लक्षात? त्याच्यामुळे तुम्ही हुशारच राहा. पहा काय सांगितलं मुलांना आत्ता तुम्हाला ऐकू आलं नसेल तर शेवटच्या तीन अंकाला आठने भाग जात असेल तर त्या संख्येला काय होतो? आठने भाग जातो, किंवा शेवटचे तीन अंक शून्य असतील तर आठने भाग जातो. समजलं? शेवटच्या तीन अंकाला आठने भाग गेला पाहिजे किंवा शेवटचे तीन अंक शून्य पाहिजे. आता इथं शेवटचे तीन अंक शून्य, याला शंभर टक्के आठने भाग जातो. आता याला भाग जाते का आठने भाग? आठ एक सव्वीसला भाग जात, याला सहाशे चौदाला आठने भाग जाते का? आठ आपण आठी आठी सॉरी आठी सती छप्पन, किती उरले? किती उरले? छप्पन म्हणल्या पाच झाले चोपन्न, आठच्या पाड्यात चोपन्न नाही, म्हणून याला आठने भाग जाणार नाही. इथे पाचशे बावीस, पाचशे बावीसला आठने भाग जातो का? हा, आठ सका अठ्ठेचाळ, आठ सका चार उरले, आठ सका अठ्ठेचाळ म्हणल्या चार उरले, बेचाळीसला आठले भाग जात नाही. ऑप्शन नंबर डी देखील चुकीचा आहे. नुसतं बघितलं कीच कळलं ह्याला आठ न भाग जातो, काही काळाकोड करायची गरज नाही, बघायची गरज नाही, नुसतं बघितलं अर आठ न भाग जातो. ऑप्शन बघूच लागलो की कळलं. का कळलं? मला कसोटी कुठे माझ्या, हा म्हणून कळलं. आलं का लक्षात? हा, शेवटचे तीन अंक शून्य दिसले, गेला आठ न भाग. ओके, असो चला नेक्स्ट. पुढचा प्रश्न काय सांगितलाय? खालीलपैकी कोणत्या संख्येला आठ ने निशेष भाग जातो? पुन्हा तसाच प्रश्न का तेच आहे रे? आवाज बंद. कोणता आहे? बी. का बरं बी? शेवटचे तीन अंक, हा शेवटचे तीन अंक शून्य, तर तेच ऑप्शन आहेत है ना. थोडं फिरून नाही का, याला जातो का नाही बघूया. चारशे बत्तीस ला आठ न भाग जातोय का बघू. आठ दोन्ही सोळा, आठ चौक बत्तीस, आठा पंचे उरले किती? तीन. त्याच्यावर घेतले दोन, किती झाले? आठ चौक बत्तीस. या बी संख्येला तीन न भाग जात आहे. जरा कलर चेंज करतो हा पेनचा, पुढे लक्षात आहे पेनचा कलर. या बी संख्येला जात आहे, या बी संख्येला जात आहे, याला जात आहे का? सहाशे अठ्याहत्तर. हा, आठी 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 चौसष्ट, किती उरले खाली? तीन. त्याच्यावर घेतले आठ. अडोतीसला भाग जात नाही म्हणून या संख्येला भाग जात. समजलं? क्वेश्चन कळलाय का?
नेक्स्ट क्वेश्चन बघा सव्वीस नंबरचा, पाच चार तीन स्टार दोन. काय सांगितलंय? पाच चार तीन स्टार दोन. या पाच अंकी, इथं अंकी शब्द आहे, पाच अंकी संख्येला आठने निशेष भाग जातो तर स्टारच्या ठिकाणी कोणता अंक येईल? ह्यांना काय दुसरा प्रश्न नव्हता का? आठ आठ आठच देत राहिलेत, जरा वेगळा द्यायचा. जाऊ द्या आता एवढा सोडू. आठ न कधी भाग जातो? ज्यावेळेस आठने भाग जाईल तेव्हा शेवटच्या तीन अंकाला. मी किती अंक घेतले शेवटचे? तीन. भोजने बोलू नको, समोर लक्ष दे. काय ते आधीच कन्फ्युज आहे, ते अजून इथं लेक्चरमध्ये अजून सेट नाही झालेली. तुझा तर तुझा टाइम खाईन तू. समोर पाय, हा समोर पाय. इथं काय दिलंय? तीन अंकाला आठने भाग जात असेल तर, मग आता इथं पाच ठेवलं, आता ह्याच्या ठिकाणी पाच ठेवलं, जाईन का? पाच ठेवल्यावर आठ न भाग जाईन का? आठ चौक, खाली किती उरले? हा किती घेतला? दोन. याला गेला आठ चौक बस. कळलं? म्हणजेच स्टारच्या ठिकाणी पाच ठेवला की आठ न भाग जात. आता सात ठेवून बघा, सात ठेवला, सात तीन बॉक्स मध्ये काय ठेवला? सात. आणि शेवटचा अंक किती? दोन. आठ चौक किती उरले खाली? पाच. इकडून किती घेतला? दोन. बावन्न झाले. आता जातंय का? नाही. तीन ठेवून बघा, तीन ठेवला इथं, तीन तीन ठेवला तर आठ चौक बत्तीस, एक उरला. आठ न बाराला भाग जात नाही. चार ठेवला, चार, आठ चौक बत्तीस, दोन उरले, बावीसला भाग जात. कळलं का कसं ओळखायचं? या स्टारच्या ठिकाणी एक अंक ठेवायचा आणि जो अंक मिळालाय त्याला आठने भाग जातंय का बघायचं. झालं काम. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, सत्ताविसावा प्रश्न. तुम्हाला येतंय राव, इथं बी काय आलंय? आता कसं ओळखायचं आठ न भाग जाईल? सहा सहा, स्टारच्या जागी काय घेऊन बघायचं? आठ. पहिला ऑप्शन घेऊन बघायचा. स्टार कुठे आहे? इथं आहे ना शेवट. मग पहिला ऑप्शन घेऊन बघा आठ. आता बघा या तिघांना जाते का भाग आठने? आठी आठी किती उरले? चौसष्ट म्हणल्यावर दोन, अठ्ठावीस झाले. आठच्या पाड्यात अठ्ठावीस आहेत का? म्हणून आठ ठेवल्या आठ ऑप्शन मध्ये येत नाही. चला चार ठेवून बघा, शेवटचे अंक झाले सहाशे, सहाशे किती? चौसष्ट. याला आठने भाग जातोय का बघा. आठी आठी खाली किती उरले?
वरतून घेतले चार, आठ त्रिक इथं आलं शून्य शून्य, म्हणजेच चार ठेवला, स्टारच्या जागी चार ठेवला की आठने भाग. समजलं का? या पद्धतीनं तुम्हाला उत्तर काढायचंय. कुणाला काही प्रॉब्लेम, डाऊट? घेऊ पुढचा प्रश्न. चला पुढचा प्रश्न घेऊया आपण. हा, खालीलपैकी कोणत्या संख्येला नऊने निशेष भाग? मग नऊ न भाग कधी जातो? अंकाच्या बेरजेस नऊने भाग गेला तर. मग अंकाची बेरीज करा, केली अंकाची बेरीज. ओके, आठ आणि सात पंधरा आणि दोन सतरा, सतरा आणि चार एकवीसला नऊने भाग जातो का? नाही जात, म्हणून हे उत्तर आपलं नाही. आता पहा, आता इथं नऊ पाच चौदा, चौदा आणि तीन सतरा, सतरा नऊ सव्वीस, सव्वीसला नऊने भाग जातो का? म्हणून हे पण आपलं उत्तर नाही. चला पुढचा प्रश्न. हा, सात आणि सहा तेरा आणि तीन सोळा, सोळा आणि दोन अठराला नऊने भाग जातो का? नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, भाग गेला म्हणजे सी हे आपलं काय झालं? समजतंय सगळ्याला? अशा पद्धतीनं तुम्हाला काय करायची, उत्तरं काढायची. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न घेऊया आपण. खालीलपैकी कोणत्या संख्येला आठने निशेष भाग जात नाही? भाग जात आता आठने भाग जात नाही अशी संख्या शोधा. शेवटच्या तीन अंकाला भाग द्या. आठ एक आठ सती, याला भाग जात आहे. ओके, हा आठा पंचे दोन उरले, चोवीस राहिले. आठ त्रिक याला बी भाग जात आहे. आता पहा, आठ एक आठ, आठ त्रिक चोवीस, याला आठ नवे बहात्तर, खाली किती उरले? पंचावन्नला भाग जातो का आठने? नऊने, बरोबर, आठने भाग जात नाही, म्हणून हे आपलं उत्तर आहे. समजलं? ऑप्शन नंबर कोणतं उत्तर आहे? डी, कारण डी मध्ये आठने भाग जात म्हणून ते आपलं उत्तर आहे, कारण विशेष निशेष भाग जात नाही अशी संख्या शोधा म्हणलं होतं. ठीक आहे, समजतंय काय शिकवायला हे? ओके, पुढचा प्रश्न बघूया आपण काय दिलाय. सात तीन स्टार नऊ या चार अंकी संख्येला नऊ ने निशेष भाग जातो, तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? नीट बघा आता प्रश्न काय दिलाय. सात तीन स्टार काय दिलाय? नऊ. पहिले या तीन अंकाची बेरीज करायची. नऊ तीन बारा सात एकोणीस, बेरीज किती आली? आता इथला प्रत्येक अंक ह्याच्यात ठेवून बघा, आणि जर त्यांची बेरीज केली आपण, जसं की एकोणीस प्लस किती नऊ, हा परत एकोणीस प्लस किती सहा, एकोणीस प्लस किती सात, एकोणीस प्लस सात, अशी त्यांची बेरीज करून बघा. आणि जर ती बेरीज एकोणीस आणि आठ किती झालं?
जर या अंकाला नऊ न भाग गेला रे बाबा, नऊ त्रिक, तर त्या संख्येला नऊ ने निशेष भाग जातो. म्हणून स्टारच्या ठिकाणी कोणता अंक ठेवावा लागेल? बाकीचे अंक ठेवून जमणार. ओके, बघूया जमतंय का नाही ते. एकोणीस आणि नऊ किती झालं? अठ्ठावीस ला भाग जात, नऊ ने भाग जातो का अठ्ठावीस ला? नाही. चला, एकोणीस आणि सहा पंचवीस, पंचवीस ला नऊ ने भाग जातो का? नाही. एकोणीस आणि सात सव्वीस, सव्वीस ला नऊ ने भाग जातो का? म्हणून ऑप्शन कोणतं बरोबर आहे? A. Do you understand? Okay, next question बघूया आपण आता. पुढचा प्रश्न तुम्हाला दिला, एकदम सोपा प्रश्न आहे. ज्यांना विभाज्यतेच्या कसोट्या माहिती आहेत, त्या सगळ्यांना काय करा, प्रश्न ठेवा. एकतीसावा प्रश्न आहे, चार स्टार तीन चार, ओके तीन स्टार चार, या पाच अंकी संख्येत स्टारच्या जागी सारखा अंक म्हणतायत ते. ओके, समान अंक असून तिला नऊ ने निशेष भाग जातो, तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? नऊने कधी भाग जातो? अंकाचे बेरजेला नऊ न भाग गेला तर मग इथं लिहायचं चार, स्टारच्या जागी बॉक्स, तीन, परत स्टारच्या जागी बॉक्स, आणि इथं किती? चार. आता या तिघांची बेरीज आधी करा, किती आहे? अकरा. अकरा मध्ये इथल्या संख्येची दुप्पट मिळवायची, कारण दोन्ही ठिकाणी सारखे अंक आहेत, आणि त्या संख्येची दुप्पट मिळवली, सा-, समान अंक आहे दोन्ही ठिकाणी म्हणून. आता इथं आठ घेतला तर इथं आठ घ्यावा लागेल, सोळा मिळवा, मग किती झाले? सत्तावीस ला नऊ ने भाग जातो का? नऊ त्रिक सत्तावीस, म्हणून पहिलाच उत्तर बरोबर आहे. ओके, बारा ठेवून बघू. बारा, इथं बारा ठेवलं तर इकडे किती ठेवावं लागेल? बाराच. बारा आणि बारा किती झाले? अकरा प्लस चोवीस किती होते बे? पस्तीस. मग भाग जातो का नऊने? नाही जात. बारा ठेवून कच जमन. त्याच्यानंतर एक ठेवा, एक आणि एक. आता हे अकरा आणि हे एक आणि एक दोन, उत्तर आलं तेराला भाग जाईन का? नाही. परत हे अंकाची बेरीज अकरा आणि हे पाच आणि पाच किती झाले? हे इथं पाच आणि इथं पाच ठेवल्या किती झाले? दहा. अकरा आणि दहा किती येईल? एकवीस. एकवीसला नऊने भाग जात, म्हणजेच पाच एक आणि बारा हे अंक ठेवल्यावर नऊने भाग जात नाही. नऊच्या कसोटीची पूर्तता. दिलेले तीन अंक करत नाहीत. आठ ठेवले तर बेरीज सत्तावीस येते, नऊने त्याला भाग जातो, म्हणून तीनने निशेष भाग, नऊने निशेष भाग जाईल. समजतंय शिकवायला? पहा, त्यानंतर पुढचा अंक आहे, इथं बी तसंच आहे, स्टारच्या ठिकाणी समान अंक असून समान अंक असून तिला नऊने निशेष भाग जातो, तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? पुढचा प्रश्न बघा, अकराने निशेष भाग जाणारी खालीलपैकी संख्या कोणती? मग अकराची कसोटी माहित पाहिजे. अकराची कसोटी काय आहे?
एवढं सांगत जाऊ नका, ते व्हिडिओत ऐकायलेले म्हणते हे पोरं काय बघून उत्तर दिलेत काय. ओके, काय बघून नाही ना, पाठ केलं ना देव बाप्पा सारख्या. ओके, माहिती आहे आपल्याला. काय सांगते, विषमस्थानचे अंक म्हणजे पहिल्या, तिसऱ्या, पाचव्या स्थानावरला अंक. समस्थानचे अंक म्हणजे दुसऱ्या, चौथ्या आणि सहाव्या स्थानावरला अंक. विषमस्थानच्या अंकाची बेरीज म्हणजे चार, दोन, सात आणि चार यांची बेरीज आणि समस्थानावरल्या अंकाची बेरीज म्हणजे आठ आणि चार म्हणजे दुसऱ्या आणि चौथ्या स्थानावरचा अंक यांच्या बेरजेतला फरक म्हणजे वजाबाकी. सात आणि दोन नऊ चार तेरा आणि हे किती बारा, तेरातून बारा गेले एक. फरक जर काय आला शून्य किंवा अकराच्या पटीतील आला तरच अकराने भाग जातो. आला का अकराच्या पटीतला? अकराने भाग जाणार, संपलं. इथं तसंच करा. पहा, तीन पाच एक पाच नऊ, इथं काय नऊ एक तीन. हा, विषमस्थानचे अंक तीन प्लस एक प्लस काय नऊ, आणि समस्थानावरचे अंक कोणते पाच प्लस पाच, यांच्यातला काय फरक. इथं बेरीज किती येईल आणि वजाबाकी किती, पाच आणि पाच दहा, तेरातून दहा गेले किती राहिले, भाग जाईन का नाही जाणार. तिसरं बघूया, तिसरं एक्झाम्पल किती आहे, सहा नऊ आठ आठ तीन, विषमस्थानावरचे अंक तीन आठ आणि सहा, मग सहा आठ प्लस काय तीन, आणि समस्थानावरचे अंक कोणते नऊ प्लस आठ. मग पुढे लक्ष द्या, सहा आठ आणि तीन किती झाले, आठ आणि सहा चौदा, पंधरा सतरा झाले. ओके, सतरातून नऊ आठ सतरा, सतरातून सतरा मायनस झाले, बाकी किती आले? जर बाकी शून्य येत असेल तर त्याला कशाने भाग जाईल, म्हणून आपला ऑप्शन नंबर कोणता बरोबर आहे? समजलं का? भाग देऊन बघायचं नाही. समान विषमस्थानच्या अंकाच्या बेरजेतला फरक शून्य किंवा अकराच्या पटीतील आला तर अकराने भाग जातो. चला नेक्स्ट क्वेश्चन बघूया आपण. ओके, शेवटचा प्रश्न घेऊया हा आजच्या लेक्चर मधला, आणि राहिलेली पूर्ण वर्कशीट कंप्लीट करून आणायची उद्या येताना. आलं लक्षात? काल पन्नास उदाहरणं तुम्ही सोडवले, आज नवीन वर्कशीट मध्ये किती उदाहरणं आहेत? पन्नास. ते उदाहरणं तुम्ही येताना उद्या सोडवून आणायचे आहेत. समजलं? उद्या आपलं लेक्चर जे आहे ते मेंटल ॲबिलिटी, बुद्धिमत्तेचं होईल. ओके, नवीन दुसरं प्रकरण शिकवेल. एक प्रकरण झालंय तंतोतंत जुळणारी आकृती, उद्या दुसरं प्रकरण घ्यायचं आपल्याला, ज्या प्रकरणाचं नाव आहे चौरस आकृती पूर्ण करणे. ओके, त्याच्या अगोदर हा शेवटचा प्रश्न.
काय सांगितलंय पहा, आठ सात तीन पाच या पाच अंकी संख्येला अकराने निशेष भाग जातो, तर स्टारच्या जागी कोणता अंक येईल? पहिले अंक लिहा. काय अंक? आठ सात तीन स्टार, इथं स्टार हा, आणि इथं काय दिलंय पाच. मग विषमस्थानचे अंक कोणते? हा पाच, हा तीन आणि हा आठ. कळलं? समस्थानचे अंक कोणते? हा सात आणि हा स्टारचा अंक. ओके, मग आठ तीन पाच, आठ प्लस तीन प्लस काय केलं पाच, आठ आणि तीन अकरा आणि पाच किती झाली बेरीज? सोळा. मायनस इथला अंक किती? सात. आता सात मध्ये वरच्यापैकी कोणता अंक मिळवल्यावर कसोटी पूर्ण करता येईल ते बघायचं. सात मध्ये हे सात मिळवले किती होईल? सात मध्ये हे वरचे सात मिळवल्या किती होईल? चौदा. सोळातून सोळातून चौदा गेल्यावर खाली किती राहील? दोन. खा शिल्लक राहिल्यावर अकराने भाग जातो का? आता ह्या सातच्या ठिकाणी दुसरा अंक ठेवून बघा, पुढचा नऊ ठेवला, नऊ नऊ सात किती होत आहे? सोळातून सोळा गेले, म्हणजे अंकाच्या बेरजेतील फरक शून्य आला की त्याला अकराने निशेष भाग जातो. म्हणून स्टारच्या जागी, ह्या स्टारच्या जागी कोणता अंक ठेवावा लागेल? नऊ हा अंक ठेवावा लागेल. त्याच वेळेस काय होईल? अकराने निशेष भाग जाईल. समजतंय का काय शिकवायलोय? तर या पद्धतीनं आज आपलं तिसरं चॅप्टर संपतंय. ओके, त्या प्रकरणाचं नाव आहे विभाज्यतेच्या. त्यावरचे शंभर उदाहरणं तुम्ही सोडवलेत, पन्नास सोडवले, पन्नास उद्या येताना सोडवून आणा. ओके, जर काही डाऊट असेल तर तो विचारा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. ठीक आहे.